हे काजूचं झाड, हा मोहर पहिला आलेला मोहर, पालबी आणि मोहर. ही सुकी बी, ही आम्ही आता भाजणार. अंगावर जखम पण होते आणि जखम नाही झाली तरी काळे डाग पडतात. कोकणात आंबा, फणस, काजू ही महत्त्वाची पिकं. त्याबद्दल आपण आज काजू बद्दल माहिती घेऊया. काजूला पूर्वी पालवी येते, पहिली जुनी पानं पडतात, नंतर पालवी येते. पालवी आल्यानंतर त्याला मोहर येतो. मोहर आल्यानंतर त्याला फळं जातात. ती फळं मोठी झाल्यानंतर, जून झाल्यानंतर ती काढायची. त्याच्यापासून, त्या फळांपासून ओले गर काढता येतात. ओले गर काढून सुकवून चांगली बी तयार होते. त्या बीला सुकल्यानंतर मिठाचं पाणी मारतात, म्हणजे चव चांगली देते. ही एक प्रक्रिया आहे बीची. दुसरी प्रक्रिया आहे पारंपरिक. बिया, सुक्या बिया झाल्यानंतर, काजू तयार झाल्यानंतर त्याला बी लागते, सुकतात त्या बिया, त्या सुक्या बिया काढायच्या. काजू बी काढल्यानंतर ती भाजायला सोपी जावी आणि पुढे काही दिवस टिकवण्यासाठी, कारण जवळजवळ वर्षभर ती बी टिकायची असते, त्यामुळे ती चांगली सुकायला लागते. सुकलेल्या बीला काय म्हणजे बाद होत नाही, ती बी बी चांगली राहते आणि पावसाळ्यापर्यंत, म्हणजे आम्ही आत्तापर्यंत सुद्धा जुन्या बिया खातोय. हे काजूचं झाड, हा मोहर पहिला आलेला मोहर, पालबी आणि मोहर, हा मोहर आहे. त्याच्यानंतर त्याला अशी फुलं येतात. ही फुलं तांबूस रंगाची दिसत आहेत, ती फुलं आहेत. हा फुलं आले त्याला आता फळ धरणार. त्या फळाला ओली बी, सुरुवातीला ओली बी म्हणतो. त्याच ओली बीला देठाला, त्याला बोंड म्हणतात, त्याला काजू लागतो. काजू लागल्यानंतर पूर्वीची ओली जी बी असते ती मग अशी सुकते आणि ती बी जाळ करून त्या जाळातून भाजतात आणि नंतर ती फोडून त्यातला गर काढतात.
हा पत्र्याखाली जाळ पेटवला खरपण टाकून, त्या पत्र्याचा आता बिया टाकतोय, त्या आपण आता भाजूया. त्याला साधारण 15 ते 20 मिनिटं जातात, पण पत्रा तापावा लागतो. पत्रा तापल्याशिवाय वर जाळ येत नाही. बी गरम झाल्यानंतर ती बिया आपोआप पेट घेतात, ते आपल्याला आता दिसेलच. वर धूर वगैरे यायला लागला ना त्याच्यावर. बिया गरम झाल्यानंतर हा असा धूर निघतो. हा धूर निघाला, हे तेल सुटतं. हे आता जे दिसतंय ते तेल सुटलंय त्या बीला. तेल सुटल्यानंतर ती बी आता खालून पेट घेईल. हे आता बियाने पेट घेतला, त्यामुळे जाळ किती दिसतोय बघा. आता चीक उडेल, पट्टा आवाज पण येईल. हे पत्रा आता सगळा गरम झाला, तापला, बियाने पेट घेतला. आता भाजल्या बिया पोटल्या. भाजलेल्या बियांवरती पाणी टाकलं, ते बी नरम पडून घरावर परिणाम व्हायची भीती असते. त्यामुळे माती टाकून त्या बिया, पेटलेल्या बिया विझवायच्या, जे घरी चांगले येतात आणि तुकडा कमी होतो, तुकडा होत नाही. या आता भाजलेल्या बिया, पूर्वीचा रंग बघा आणि हा काळा पडला रंग आता भाजल्यामुळे हा असा फरक पडतो. ही आता बी फोडणार आम्ही, हा बीतून गर काढणार.
बिया भाजते जाळ कसा होतो आपण बघितलं तर त्या जाळाबरोबर त्या बीचा चीक आपल्या अंगावरही उडण्याचं शक्य असतो, बाहेर उडतो, अंगावरही उडतो. बिया भाजणं तेवढं सोपं काम नाही आहे. आपल्याला जपून त्या बिया नाही जपावं लागतं, कारण जास्त बिया जर करपल्या तर बी करपते आणि गर त्याच्या मग तुकडे जास्त होतात आणि करपलेल्या बीची चवही बदलते. साधारण भाजलेल्या बिया ह्या आता भाजलेल्या बिया चांगल्या आहेत. ह्या बिया आम्ही आता भाजून आणल्या, त्यातली एक आपल्याला दाखवतो ही भाजलेली बी. ते रंग असा होतो, तिचा रंग पांढरट करपट पांढरा होता आणि आता आता काळा वळला. हा आम्ही आता फोडणार आणि त्याच्यातून गर काढणार. फोडताळी बी अशी ठेवायची, ह्याला 3 बोटांनी पकडायला लागते, चौथं बोटला साधारण लागतं. लहानसा दगड घेऊन त्याच्यात ती हळूच फटके घालायचे असतात, जोरात फटके घालून गर फुटण्याची शक्यता असते. अशा फोडून त्याचे गर काढायचे असतात. हे गर काढलेले, ही भाजलेली बी, त्यातून काढलेला गर, त्या गरावरती साल आहे, ती साल काढायची. हा गर आता खाण्यासारखा झाला. ह्या गर आता असा सोलून हा गर खायचा. भाजत्यावेळी चीक उडतो, त्या चिकापासून आपल्या अंगावर जखम पण होते आणि जखम नाही झाली तरी काळे डाग पडतात आणि ते काळे डाग तो लवकर जात नाही. ती कातडी म्हणजे चामडी भाजल्यासारखाच प्रकार होतो आणि त्याच्यावरती ते मग हे पडलेला काळा डाग, त्याची साल जाते, जखम पण होते. डोळ्यात गेला तर तो त्रास होतो, म्हणजे झोंबतो वगैरे, डोळ्यातून पाणी वाहतं, तर धूरसुद्धा डोळ्याला हे झालं तर खूप त्रास होतो. भाजलेली बी फोडल्यानंतर मी आता 2-3च फोडल्या आहेत. हात हे असे काळे होतात आणि त्या हातांना मेहंदीचा जसा रंग असतो त्या रंगा मेहंदीसारखे हात ते का म्हणजे लोक आपलं म्हणतात मेहंदी लावली वाटतं हातांना, असं म्हणतात, मेहंदीसारखाच रंग होतो त्याचा आणि तो लवकर जात नाही. मग त्याची सालपटं बारीक बारीक निघतात. धुतलं तरी ते किती साबण लावा काही लावा केलं तरी ते धुवून जात नाही चीक, तो बरोबर आपल्या बोटांना मेहंदीच उठवतो.
या बियांचं गर काढले, ही साल अलग केली आणि हे गर त्याच्यातून बाहेर काढला. अशी घाण निघते साल वगैरे.